शहापूर तालुक्यात कुणबी समाजाच्या सांस्कृतिक परंपरेचे दर्शन घडवणाऱ्या कुणबी महोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून महोत्सवातील जत्रा नागरिकांसाठी प्रमुख मनोरंजनाचे आकर्षण ठरत आहे. तालुक्यातील विविध गावातून नागरिक, कुटुंबे, युवक युवती व लहान मुले मोठ्या संख्येने जत्रेला भेट देत आहेत. महोत्सवाच्या निमित्ताने भरवण्यात आलेल्या जत्रेमध्ये लहान मुलांसाठी झोके, चक्रफिरती, ड्रॅगन राईड, ब्रेक डान्स, छोट्या रेल्वेचे झोके तसेच विविध प्रकारची खेळणी उपलब्ध असून मुलांचा आनंद द्विगुणित झाला आहे. मुलांच्या चेहऱ्यावर उमटणारा उत्साह संपूर्ण जत्रा परिसरात चैतन्य निर्माण करत आहे. जत्रेमध्ये खाद्यप्रेमींसाठी चाट, भेळ, पाणीपुरी, भजी, मका, आईस्क्रीम, मिठाई तसेच पारंपरिक ग्रामीण खाद्यपदार्थांचे स्टॉल थाटण्यात आले असून स्वादिष्ट पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी नागरिकांची गर्दी होत आहे. महिलांसाठी पारंपरिक दागिने, कुंकू, सौंदर्य प्रसाधने, घरगुती वस्तू तर पुरुषांसाठीही विविध उपयुक्त वस्तूंचे स्टॉल आकर्षण ठरत आहेत. याशिवाय नशीब आजमावण्याचे खेळ, रिंग टाकणे, बंदुकीचे खेळ, फुगे फोडणे अशा विविध मनोरंजनात्मक खेळांमुळे कुटुंबासाठी जत्रा अधिक रंगतदार बनली आहे. सायंकाळी व रात्रीच्या वेळी ही जत्रा प्रकाश झोतात झगमग करत आहे. कुणबी महोत्सवाच्या निमित्ताने भरवण्यात आलेली ही जत्रा कौटुंबिक मनोरंजनासोबतच ग्रामीण संस्कृतीचा अनुभव देणारी ठरत आहे. त्यामुळे नागरिकांनी आपल्या मुलांना घेऊन या जत्रेला भेट द्यावी, पारंपरिक जत्रेचा आनंद अनुभवा आणि आपल्या मुलांना आपल्या संस्कृतीची ओळख करून द्यावी, असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.